एकजुटीचा. आज आपल्या या हुतात्मा नगरीमध्ये सकल ओबीसी समाज बांधवांची आणि भगिनींची, प्रमुख कार्यकर्त्या नेत्यांची महत्त्वाची बैठक पार पडली. या सभेमध्ये आम्ही आमच्या ओबीसी आरक्षणामध्ये कुठल्याही समाजाला त्याच्यामध्ये समावेश करू नये आणि झालेला G R, मराठा समाजासाठी काढलेला G R तो शासनाने रद्द करावा अशा प्रकारची मागणी करत आहोत. आणि यापुढे आम्ही G R हा रद्द होईपर्यंत आम्ही सतत आंदोलन करू आणि आमच्या ओबीसीमध्ये आमचे जे आरक्षण आहे, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय आरक्षणामध्ये कुठल्याही प्रकारची घुसखोरी आम्ही खपवून घेणार नाही. आमचं स्वतंत्र अबा अबाधित राहावं यासाठी ही ओबीसी सकल ओबीसी समाज संघर्ष समिती सातत्याने या सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये विविध आंदोलन करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. उद्याच आम्ही चार वाजता जिल्हाधिकारी यांना, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि समाज कल्याण मंत्री यांना निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी यांना भेटून आम्ही आमची मागणी त्यांच्यासमोर प्रथम देत आहोत. नंतर टप्प्याटप्प्याने येणारे काळामध्ये पालकमंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, या सर्वांना भेटून आमच्या ओबीसी आरक्षणामध्ये कुणी घुसखोरी करू नये याबाबत आम्ही त्यांना एक प्रकारे विनंती करणार आहोत. विनंती जर त्यांनी मान्य केली नाही तर त्यांच्या घरासमोर, लोकप्रतिनिधींच्या, आमदारांच्या घरासमोर आम्ही घंटानाद आंदोलन सुरू करणार आहोत. अशा प्रकारे आमच्या आंदोलनाची दिशा राहील आणि विद्यार्थी संघटना, युवक संघटना यांना या लढ्यामध्ये आम्ही समावेश करून त्यांच्या प्रकारे त्यांच्या शिक्षणासाठी, भावी पिढीसाठी आम्ही अशा प्रकारे ओबीसी पर्व, आम्ही जे सर्व ओबीसी आहोत हे एका झेंड्याखाली आम्ही आलो आहोत आणि आमच्या समाजाच्या हक्कासाठी आम्ही लढतच राहणार अशा प्रकारे आम्ही आज संकल्प केलेला आहे.
सोलापूर शहर जिल्ह्यातील सगळे ओबीसी संघटनेचे पदाधिकारी व इथं उपस्थित असणारे नागरिक, आम्ही या ठिकाणी कळवू इच्छितो की शासनाने दबावाखाली घेतलेला निर्णय, त्यातून काढलेला G R हा किती विधायक आहे हा नंतरचा प्रश्न आहे, परंतु आमच्यामध्ये येऊन भागीदारी त्यांनी करावी हे आम्हाला कदापि मान्य होणार नाही. ओबीसी हा कदापि त्यांचं ऐकून घेणार नाही. आम्ही शासनासाठी उद्या कलेक्टरना भेटून त्यांच्या प्रतिनिधीला अर्ज देणार आहोत आणि सांगणार आहोत हा G R आपण ताबडतोब रद्द करावा आणि त्याचबरोबर न्यायालयीन प्रक्रियासुद्धा चालू ठेवणार आहोत आणि याच्यावरती स्टे घेण्याचं काम येणाऱ्या काळात नक्कीच आम्ही करू. आणि ओबीसी हा सर्वात मोठा आहे, फक्त जनगणना न केल्यामुळे तुमच्यासमोर दिसत नाही, म्हणून तुम्ही त्याला कमी लेखू नका आणि आमच्यात भागीदार होऊ नका, एवढंच या ठिकाणी विनंती करतो.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच D D दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.